नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी दीपा मनीष, दिल्लीत राहते. प्रत्येक वेळेस सहस्रनाम हवन माझ्यासाठी सर्वात मोठी भेट व कलाटणी देणारा बिंदू ठरला आहे. माझ्या संपूर्ण आयुष्यात ह्याने खूप महान भूमिका बजावली आहे. दोन हजार बारा साली मी परिवारासाठी संकल्प घेतला. आर्थिक परिस्थितीमुळे आम्हाला परिवार म्हणून भाग घेता आला नव्हता. असे असले तरीही श्री परमज्योती माझा संकल्प सत्यात उतरवतील ह्या विश्वासाने मी सर्व प्रयत्न करत होते. आणि महद आश्चर्य म्हणजे आमच्या गोल्ड कमिटीची पहिली सोडत आम्ही जिंकली, जी रक्कम एक लाख रुपये होती. माझ्या नवऱ्याचा विश्वास बसत नव्हता. मी त्यांना समजावून सांगितले की आपले सहस्रनाम अधिपती श्री परमज्योती अशा प्रकारे परिस्थिती आपल्या ताब्यात घेतात. सर्व परिवाराने हवनात भाग घेतला. आमच्या ईश्वराला आमची कृतज्ञता अर्पण. हवनात मी माझ्या स्वतःच्या घरासाठी अजून एक संकल्प घेतला व घरासंबंधित असलेल्या माझ्या अपेक्षा स्पष्टपणे सांगितल्या. तीन महिन्यानंतर दोन हजार तेरामध्ये आमच्यासाठी खूप महान चमत्कार घडला, ज्याची मी थोडी देखील अपेक्षा केली नव्हती. मी जसे डोळ्यासमोर बघितले होते तसे माझ्या स्वप्नातले घर मला मिळाले. जय बोलो ऐश्वर्य प्रदाता Sri Paramjyothi Bhagavati Bhagavan की जय.